काळे या कार्यक्रमाचे आयोजक विजय सुर्वे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे सगळं टीम यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो अंबरनाथच्या ह्या विभागातील जनतेसाठी विनामूल्य असा कार्यक्रम भव्य दिव्य लावला आणि महाराष्ट्र दिन कामगार दिनाच्या निमित्ताने अतिशय म्हणजे महत्वाचा मानला जाणारा महाराष्ट्र दिनाचा आज एक मे रोजी महाराष्ट्र दिन हा साजरा करण्यात येतो. महाराष्ट्राची घटना या दिवशी लिहिली गेली, महाराष्ट्राचं उत्पत्ती या दिवशी झाली आणि कामगारावर जो अनेक प्रकारचा अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज एक मे दिवशी भरपूर काम केलं गेलं, म्हणून हा कामगार दिन पण साजरा करण्यात येतो. आणि ह्या गरीब गरजू कामगारांना, महाराष्ट्रातील गरीब जनतेला आरोग्याची व्यवस्था मिळण्यासाठी नेत्रदान शिबिर असेल, रक्त तपासणी आणि इतर सगळ्या आरोग्य तपासणी केंद्र या मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी आयकॉन फाउंडेशन आणि शहीद वीर भगतसिंग यांच्या विद्यमानाने आमचे जे कार्यकर्ते या ठिकाणी साजरा करत आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. इथल्या जनतेने त्यांना खूप मोठा आशीर्वाद दिलेला आहे. सकाळपासून भरपूर गर्दी या ठिकाणी, तपासणी चांगल्या जोरात चालू आहे. असंच आपलं भरभरून कार्य यापुढेही दरवर्षी जोरात चालेल अशा आम्ही तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा जिल्ह्याच्या वतीने व आयकॉन फाउंडेशन इंडियाच्या वतीने आपल्या मंडळाला, सर्व पदाधिकाऱ्यांना आणि या नागरिकांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ज्या जनतेने अजून या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला नसेल त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी यायचंय आणि आपल्या आरोग्याची संपूर्ण मोफत तपासणी करून घ्यायची, जेणेकरून आपला अंबरनाथचा जनता समाज सक्षम आणि निरोगी राहिला पाहिजे हीच आमची अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मंदिर आहे अशा ह्या अंबरनाथच्या ऐतिहासिक ठिकाणी आज शहीद भगतसिंग कामगार आघाडी, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा व आयकॉन फाउंडेशन इंडिया यांच्या वतीने असा सुंदर असा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम सकाळपासून चालू आहे. आतापर्यंत दीडशे ते दोनशे आरोग्य म्हणजे नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे. या आरोग्य शिबिरामध्ये विविध प्रकारे आरोग्याची तपासणी होत आहे. नेत्रचिकित्सा असेल आणि इतर सर्व जे आरोग्यविषयक तपासणी आहेत त्या मोफत या ठिकाणी अ, करण्यात आलेल्या आहेत. आणि ह्या ठिकाणचे जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत विजय सुर्वे, खंडोरे साहेब आणि संपूर्ण तिची जी टीम आहे ती जोमाने सुंदर अशा पर्वावर हा जो जनतेच्या हितासाठी असा चांगला भर भरभक्कम कार्यक्रम केला, जेणेकरून जनतेला, नागरिकांना आपलं आरोग्य सुखदायी, समृद्धी.